नमस्कार मित्रांनो, मी रोशन सावंत, तुम्ही पाहताय MahitiNagari channel. मित्रांनो, akhil bhartiya gandharva vidyalaya मार्फत घेण्यात येणारे जे काही एक्झाम आहेत, संगीत विषयातील जे काही एक्झाम आहेत, त्याचा आपण इथे फॉर्म फिलअप करणार आहोत. त्याची आपल्याला संपूर्ण माहिती मिळणार आहे. गेल्या व्हिडिओमध्ये काही मित्रांनी आपल्या कमेंट केलेले आहेत, त्यांचे क्वेश्चन विचारले, तेही आपण इथे पाहणार आहोत आणि फॉर्म भरताना काय काय काळजी घेतली पाहिजे याची माहिती आपण देणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. abgmvm.org अशा प्रकारे ही वेबसाईट आहे. ही ओपन केल्यावर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. इथे आपल्याला एक्सप्लोर वेबसाईट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे सर्वात खाली यायचं आहे ऑनलाईन एक्झामिनेशन, कारण आपण इथे एक्झामचा फॉर्म भरतोय. या एक्झामचा फॉर्म मित्रांनो 14 ऑगस्टपर्यंत आहे. 14 ऑगस्ट नंतर तुम्हाला एक्स्ट्रा फी लागणार आहे, जे की लेट फी लागेल. त्यामुळे मित्रांनो फॉर्म लवकरात लवकर भरा. अशा प्रकारे मित्रांनो आल्यानंतर आपल्याला ऑप्शन ए सिलेक्ट करायचं आहे, कारण इथे ऑफलाईन पद्धतीने जे एक्झाम सेंटर असतात तिथे आपण एक्झाम देणार आहोत इंडियामध्ये. त्यानंतर इथे 1 2 3 4 असे काही ऑप्शन दिलेले आहेत. फर्स्ट ऑप्शन आहे बघा, तुम्ही ऑलरेडी एक्झाम दिलेला असाल आणि तुमचे PRN number आणि पासवर्ड असेल तर इथे तुम्ही टाकून लॉग इन करायचं आहे. काही जणांना इथे एरर येईल की युजर not verify असं काहीतरी एरर येईल. तर आपण काय करायचं आहे, इथे PRN number टाकून इथे सबमिट करायचं आहे. मी करून दाखवतो तुम्हाला. म्हणजे तुमच्याकडे जर पासवर्ड नसेल आणि तिथे युजर व्हेरीफाय येत असेल, सर not verify, तर आपल्याला इथे एक PRN number टाकायचा आहे तुमचा, ते सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर मित्रांनो इथे प्रिव्हियस एक्झामचं तुम्हाला इथे सेशन टाकायचं आहे, जे की 2018 नंतरचं असलं पाहिजे, नोव्हेंबर 2018 नंतरचं सिलेक्ट करायचं आहे. एक्झाम कोणती आहे ती सिलेक्ट करायची आहे. प्रारंभिक, praveshika pratham, praveshika purna, madhyama pratham, madhyama purna असे एक्झाम कोणती आहे ते सिलेक्ट करायची. सब्जेक्ट टाकायचा आहे तुमचा, हार्मोनियम, कथक, तबला, पकवाज जे काय असेल ते. ते रोल नंबर टाकायचा आहे, तुमच्या मार्कशीटवर तुम्हाला भेटून जाईल आणि तुमचे मार्क्स टाकायचे आणि सबमिट करायचं आहे की तुम्हाला एक पासवर्ड रिसेटची लिंक तुमच्या मेल IDला भेटून जाईल. तिथून तुम्हाला तुमचा पासवर्ड एक क्रिएट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो सेकंड ऑप्शन आहे. थर्ड ऑप्शन जो आहे ते बघा, click here new registration. Fourth आहे डायरेक्ट ॲडमिशन. इथे आपलं डायरेक्ट ॲडमिशनचं काही करायचं नाही आहे, ते आपण न्यू स्टुडंट आहोत, त्यामुळे आपण इथे नवीन रजिस्ट्रेशन कसं करायचं हे बघणार आहोत. इथे आपण क्लिक न्यू रजिस्ट्रेशन, आणि जर तुम्ही ऑलरेडी प्रिव्हियस परीक्षा एक्झाम दिलेला असेल तुम्हाला इथून लॉग इन करून नेक्स्ट करायचं आहे. आणि तुम्ही फ्रेश असाल, प्रारंभिकची एक्झाम देत असाल तर तुम्हाला इथे क्लिक here new registration करायचं आहे.
अशा प्रकारे मित्रांनो, इथे फॉर्म फिलअप करायचा आहे. बघा, first name, middle name, last name, एकदम काळजीपूर्वक नाव भरा. ते बर्थडे, जेंडर टाकायचं आहे. ते तुमची कंट्री सिलेक्ट करायची आहे. तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID काळजीपूर्वक टाका, जेणेकरून मोबाईल नंबर, ईमेल ID तुम्हाला कंपल्सरी व्हेरीफाय करायचा आहे. तो कसा व्हेरीफाय करायचा आहे मी पुढे दाखवेन. इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, इथे तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, तुमची कंट्री सिलेक्ट करायची आहे, स्टेट, डिस्ट्रिक्ट, सिटी आणि पिनकोड. आणि ते तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे जो की कॅरेक्टर आणि डिजिटमध्ये असला पाहिजे ओनली, स्पेशल कॅरेक्टर नको आहे. अशा प्रकारे मित्रांनो, इथे फॉर्म भरायचा आणि सबमिट टू प्रोसीड करायचा आहे. चला तर मग आपण करून घेऊ. इथे मित्रांनो, सबमिट टू प्रोसीड केलेलं आहे मी. त्यानंतर इथे बघा, मोबाईल व्हेरिफिकेशन आलेलं आहे. इथे जनरेट OTPला क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरला OTP send होईल, तो इथे टाकायचा, सबमिट करायचं. त्यानंतर येईल जनरेट OTP मेलसाठी. ईमेल ID तुम्हाला इथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. मेलवर तुमच्या एक OTP येईल, तो टाकून इथे सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपलं आता इथे मोबाईल आणि मोबाईल व्हेरिफिकेशन झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला गो टू स्टेप 3ला जायचं आहे. एक्झाम डिटेल्स टाकायचे आहेत, म्हणजे जी एक्झाम आपल्याला आता द्यायची आहे, जी की आपण आता पहिलाच फॉर्म भरतोय त्यामुळे प्रारंभिक येणार. इथे मी प्रारंभिक सिलेक्ट करतो. त्यानंतर इथे रेग्युलर की रिपीटर स्टुडंट आहे ते टाकायचं आहे. आपण रेग्युलर टाकलं आहे. तुमचा विषय टाकायचा आहे, कथ्थक आहे, हार्मोनियम आहे, तबला आहे, पखवाज आहे ते. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे टीचरचं नाव टाकायचं आहे. जे akhil bhartiya gandharva vidyalayaला जे रजिस्टर टीचर आहेत त्यांचा जिथे नंबर, त्यांचं जिथे नाव, नंबर आणि त्यांचा रजिस्टर कोड टाकायचा आहे, जो की माझ्याजवळ आहे. मी पटकन इथे टाकून घेतो. तुम्हाला माहीत नसेल तर तुमचे जे कोण टीचर असतील तुमच्या आजूबाजूच्या एरियातील, त्यांच्याकडून तुम्ही माहिती घेऊ शकता. इथे सबमिट केलेलं आहे मी. त्यानंतर तुम्हाला इथे एक्झामिनेशन सेंटर सिलेक्ट करायचं आहे, ज्याच्यामध्ये आपण कंट्री निवडली आहे, स्टेट घेतलं आहे, तुमचं जे स्टेट आहे ते तुम्ही घ्यायचं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. तुमच्या डिस्ट्रिक्टमध्ये जी सेंटर अवेलेबल असेल ते इथे शो करतील. तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही इथे सिलेक्ट करायचं आहे, सबमिट टू प्रोसीड करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला PRN number भेटेल वरच्या लाईनमध्ये, तो तुम्ही कॉपी करून घ्यायचा आहे, सेव्ह करायचा आहे. त्यानंतर अपलोड फोटोवर क्लिक करायचं, फोटो आणि आधार कार्ड अपलोड करायचं आहे. इथे फोटो जो आहे 250 पिक्सल बाय 250 पिक्सल आणि आधार कार्ड आहे 500 KBच्या आतमध्ये PDF file. त्यानंतर इथे मी पेमेंट करून घेतो. नेक्स्ट स्टेप केल्यावर तुम्हाला पेमेंट येईल. पेमेंट तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे.
इथे मी QR कोडने इथे पेमेंट केलेलं आहे, सक्सेसफुल झालेलं आहे. ते पाहू शकता. फर्स्ट एक्झामला 350 रुपये फी आहे आणि ते click here to download form करून आपण या फॉर्मची प्रिंट घ्यायची आहे आणि त्याच्यावर सही करून आधार कार्डची झेरॉक्स जोडून आपण तुमच्या टीचरजवळ तुम्हाला सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, हा ऑनलाईन फॉर्म फिलअप करायचा आहे. सर्व माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. आता मित्रांनो, आपण पाहणार आहोत की मागीलच्या काही व्हिडिओंमध्ये आपल्या अखिल भारतीय विद्यालयाच्या व्हिडिओंमध्ये काही कमेंट्स आलेले आहेत, काही क्वेश्चन विचारलेले आहेत, त्यांचे आपण इथे ठराविक क्वेश्चनचा आपण इथे आन्सर देणार आहे. इथे पाहू शकता मित्रांनो, पहिला क्वेश्चन आहे रिपीटर फॉर्म कैसे भरे. इथे मित्रांनो रिपीटर जे आहेत त्यांनी ते साईडला बघा, मी क्लिप चालवली आहे, व्हिडिओ आहे बघा, फ्रेश आणि रिपीटर यापैकी रिपीटर आहे त्यांनी रिपीटर ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर दुसरा क्वेश्चन बघा, सर मी काल फॉर्म सबमिट केला आहे पण PRN number मिळालेला नाही, पुढची प्रोसेस अजून करायची आहे, फोटो अपलोड करायचे आहे. मित्रांनो, इथे PRN number generate झाला असेल तुम्हाला मेल नक्कीच मिळेल आणि जर मेल मिळाला नसेल, अर्धवट प्रोसेस असेल तर तुम्ही पुन्हा रजिस्ट्रेशन करू शकता. त्यानंतर बघा दिलंय एक क्वेश्चन पूछना था, गलती से स्पेशल स्टुडंट ऑप्शन पर क्लिक किया. तर मित्रांनो, फॉर्म भरताना काही चुका झाला असेल ते त्यांनी हँडिकॅपचं ऑप्शन निवडलं आहे, तर तुम्ही साईडला दिसतोय बघा ते कॉल सेंटर आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यावर तुम्ही कॉल करून तुमचा प्रश्न तुम्ही सांगू शकता आणि तिथून तुम्ही चेंजेस करू शकता. त्यानंतर दिलंय चौथा क्वेश्चन बघा, मला फॉर्म भरायचा आहे, आपण माहिती दिली तर बरं होईल, क्लास पण पाहिजे. मित्रांनो, मी फॉर्ममध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही फॉर्म भरू शकता, बघून व्हिडिओ बघून फॉर्म भरू शकता. पण तुम्हाला क्लास हवा असेल तर तुमच्या एरियामध्ये कोण क्लास घेतं का याची माहिती घ्या आणि त्यानंतरच फॉर्म भरा. त्यानंतर मित्रांनो चौथा क्वेश्चन आहे, सीधे प्रवेशिका द्वितीय पक्वात परीक्षा देता येते का? माझ्या माहितीप्रमाणे मित्रांनो असं डायरेक्ट सेकंड एक्झाम तुम्ही देऊ शकत नाही, प्रारंभिकपासूनच तुम्हाला स्टार्ट करावं लागेल. पेमेंट केल्यावर सेंटर चेंज करता येईल का? मित्रांनो, फॉर्म भरत असताना कोणतीही चूक झाली, तुमचं एक्झाम सेंटर चुकलं किंवा काही झालं तरी मी इथे साईडला जे कस्टमर केअरचे नंबर दिले त्यावर तुम्ही संपर्क साधून तुमची प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करू शकता, नक्कीच तो होईल. अशा प्रकारे मित्रांनो हे क्वेश्चन निवडक क्वेश्चन होते. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.